नमस्कार, मी Vijaya Waman. जर वेळ आणि काळ विरोधात असेल तर शांत बसायचं असतं. फडणवीस सध्या तेच फॉलो करतात. जसे आज महायुतीत मूळ स्वभाव अजित पवारांचा आहे तसे ते राहत नाही. थोडक्यात तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करतायत. त्याच गतीत फडणवीस आहेत. फडणवीस विरोधी नरेटिव्ह आणि भूतकाळात घेतलेले काही चुकीचे निर्णय त्यांच्या आजच्या परिस्थितीला जबाबदार आहेत. पवारांचे फडणवीस आणि अजित पवारांवर न बोलताच पवारांनी त्या गोष्टी साध्य केल्यात आणि दाखवून दिले राजकारणात शून्याला किती महत्व असतं. याचाच धडा आज पवारांनी दिलाय. कोणी काही म्हणा, पण आज घडीला फडणवीस मोठ्या प्रमाणावरती बॅकफुटला पडले आहेत, इतके की त्यांना त्यांची स्पेस भरून काढण्यात ही विधानसभा निवडणूक निघून जाईल. लोकसभा निवडणुकांच्या आधी सर्वेक्षणानुसार जोपर्यंत शिंदे आणि भाजप एकत्र होती तोपर्यंत लोकांचा कल हा युतीप्रती पॉझिटिव्ह होता. तोपर्यंतचे सगळे भाजपनं केलेले सर्वे हे भाजपच्या फेवरमध्ये होते. गणित बिघडलं आणि सर्वेही कोलमडले जेव्हा अजित पवार महायुतीमध्ये सामील झाले. शेवटी बारीक विचार केला तर शिवसेना आणि भाजप यांचे मतदार काही प्रमाणावर सारखे किंवा त्यांना मानणारा मतदार हा एकसारखाच आहे. जवळपास 25 वर्ष भाजप आणि शिवसेना युती राहिली, त्यामुळे या दोन पक्षांच्या मतविभागणीमध्ये फार काही फरक पडेल असं वाटलंच नव्हतं. पारंपरिक विरोधक असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळी भाजप आणि शिंदे यांच्यासोबत सत्तेत आला त्यावेळी भाजपचं आणि शिंदे यांचे हिंदुत्व कोलमडलं. यावरती नरेटिव्ह सेट करण्यामध्ये विरोधक यशस्वी ठरले. हे झालेलं नरेटिव्ह कसंच भाजपच्या IT सेलला बदलता आलं नाही, हेही तितकंच खरं आहे. संविधान बदललं जाणार ही फक्त अफवा नव्हती, तर भाजपच्या बड्या बड्या नेत्यांच्या सभांमधून हे स्टेटमेंट जाहीरपणे बाहेर पडत होते. त्यामुळे तोही फटका तर बसलाच, सोबतच मराठा आरक्षणाचा विरोध यावर फडणवीस 100% जरांगेंकडून विलन बनवण्यात आले. मराठा समाजाला आरक्षण देणारे फडणवीसच होते, तर आपली सत्ता नसताना ते आरक्षण टिकणार नाही याची व्यवस्था करणारे सुद्धा फडणवीसच राहतील किंवा फडणवीसच आहेत याची काळजी त्यावेळी घेतली गेली. त्यामुळे तीही एक बाजू फडणवीसांना झेपली नाही. फडणवीस बॅकफुटला गेले. आता त्यांची वेळ आणि काळ दोन्हीही विरोधात आहे, म्हणून शांत बसणं हा एकच पॅटर्न सध्याच्या काळात फडणवीस फॉलो करतात. फडणवीस बॅकफुटला जाण्याची कारणं कोणती आहेत ती समजून घेऊया. त्यातील पहिलं कारण म्हणजे आपल्या पक्षातील आपल्याला स्पर्धक असलेले नेते फडणवीसांनी संपवले. दुसरं कारण समोर येतं ते म्हणजे मी पुन्हा येईल हा फडणवीसांचा अहंकार बोलत होता. शिंदे अजित पवारांना फोडून मी पुन्हा येऊनच दाखवलं, यातून फडणवीसांची धूर्त महत्वाकांक्षा लोकांना दिसून आली. कारण नंबर 3, लोकसभा निवडणुका होईपर्यंत फडणवीस यांना मला कोणी रोखूच शकत नाही या गोष्टीचा गर्व झालेला होता. त्याच गर्वाचं घर खाली करण्यासाठी लोकांनी भाजपला धडा शिकवला.
फडणवीस बॅकफुटला गेले याचं चौथं कारण म्हणजे फोडाफोड. एकनाथ शिंदेंना सोबत घेणं इथपर्यंत ठीक होतं, मात्र फक्त आमदार फोडून किंवा एक गट फोडून शांत बसणं इथपर्यंतचीच राजकीय प्रक्रिया आजपर्यंत इतिहासात लोकांनी बघितली. फोडाफोडीत एखाद्या पक्षाचं चिन्ह व पक्ष काढून घेणं हे फडणवीस यांच्याच नवीन राजकारणाने जे आहे ते लोकांना अवगत करून दिलं. आणि सगळ्यात शेवटचं कारण म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षण प्रक्रियेत फडणवीस बरोबर की चूक, परंतु संयमी असलेले फडणवीस आक्रस्ताळपणे बोलू लागले आणि त्यामुळेच फडणवीस नेतृत्व व्हायबल झालं. आज घडीला अजित पवार महायुतीतील विलन ठरवले जात असले तरी भाजपच्या स्वतःच्या काही अशा चुका होत्या ज्या चुका वरच्या लेवलपर्यंत पोहोचल्या होत्या. डोक्यावरून लोकांच्या पाणी गेलं होतं. अशाच पद्धतीने भाजपबद्दल बोललं जात होतं. आज महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यांच्यामध्ये तारतम्य नाही हे जरी खरं असलं तरी विशेषतः महायुती शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेऊन त्यांना महायुतीत टिकवण्याची जबाबदारी फडणवीसांची होती आणि तीच आता त्यांना झेपेना. पण फडणवीस त्या जबाबदारीपासून आता चार हात लांब राहण्याचे प्रयत्न करतात. अजित पवार जातील किंवा राहतील याच्याशी फडणवीसांना आता काहीही देणं घेणं नाही. मुळात लोकसभेला आलेलं अजित पवारांना अपयश हे अजित पवारांचं अपयश नव्हतंच. त्याला कारण म्हणजे खाली 4 जागा अजित पवारांना दिल्या, त्यातील एक जागा जिथे अजित पवारांचा काही संबंध नाही अशी जागा होती धाराशिवची. महाविकास आघाडीला भाजपबाबत कधीही नरेटिव्ह सेट करण्याची गरजच पडली नाही. भाजप एक एक मुद्दा हाताळत गेलं, एक एक पाऊल पुढे टाकत गेलं, तसंच ते एक एक पाऊल बॅकफुटला पडत गेलं, ज्यात विरोधकांना काही करण्याची गरज पडली नाही. आज घडीला फडणवीसांच्या विरोधात काळ आणि वेळ असे दोन्ही आहेत, त्यामुळे शांत बसण्याचं शहाणपण आहे. हा पॅटर्न काही दिवस फडणवीस फॉलो करताना दिसतील. 2019 पर्यंत अभ्यासू, शांत आणि मास्टर माइंड ही फडणवीसांची इमेज फडणवीसांना पुन्हा बनवावी लागेल, तरच फडणवीस यांना येत्या काळात सूर्योदय दिसू शकेल, अन्यथा त्यांचा प्रवास मावळत्याच दिशेने सुरू राहील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. जय महाराष्ट्र.